नमस्कार, पोलीस नागरिक चॅनल आपले आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहोत MPCB कार्यालय तारापूर. या कार्यालयासमोर आपण आलो आहोत. सामाजिक कार्यकर्ते अमोल गर्जे यांनी एक मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चामध्ये आपण आलो आहोत. त्या मोर्चामध्ये त्यांची काय मागणी आहे ते आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. आता आपल्यासमोर आहेत अमोल गर्जे, यांच्याशी आपण बोलून घेऊ. अमोल गर्जेजी, नमस्कार.
नमस्कार प्रमोदजी. आज या ठिकाणी मी आणि माझे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही सहकारी मित्र जे उभे आहेत या ठिकाणी आम्ही सर्व सहकारी मित्र याच्यासाठी जमा झालेले आहेत. आपण बघत असतील आमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून व रात्रंदिवस तारापूर औद्योगिक वसाहत क्षेत्रातील सर्रासपणे हजारो कंपन्या हे वायू प्रदूषण करत असतात. त्यातली मुख्य म्हणजे जी विराज प्रोफाईल कंपनी आहे, त्या विराज प्रोफाईल कंपनीच्या दोन्ही प्लांटमधून वायू प्रदूषण एवढं जास्त प्रमाणामध्ये सोडलं जाते की आजूबाजूला असलेलं सरावली गाव असेल, यशवंत सृष्टी असेल, काटकपाडा असेल, बऱ्यापैकी कंपनीपासून 5 किलोमीटरमध्ये ईस्ट वेस्ट चारी बाजूला या विराज कंपनीचा वायू प्रदूषण हे पसरलेलं आहे. आणि आम्ही वारंवार MPCB तक्रार देतोय, आमच्या स्थानिक ग्रामपंचायतला देतोय. आता नुकतंच मी काही दिवसाआधी पर्यावरण मंत्र्यांना पण भेटलो होतो. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा हे जे MPCBचं जे झोपलेलं जे प्रशासन आहे हे या कारखान्यावरती साधी एक नोटीस पण काढत नाही. वारंवार यांच्या ROना फोन करा, MS यांचे कधी फोन उचलतच नाहीत. RO फक्त आश्वासन देतात की SRO करतील, SRO बोलतात की RO करतील. म्हणून आज या ठिकाणी आम्ही एक छोटंसं आंदोलन केलेलं आहे. माननीय पोलीस प्रशासनाला सहकार्य करून आम्ही मोजकेच लोक आज या ठिकाणी जमा झालेलो आहेत या आंदोलनासाठी.
आणि आपला आरोप कोणावर आहे? की येथील जे उपप्रादेशिक अधिकारी राजू वसावे आहेत ते आपल्या समस्याकडे लक्ष देत नाही का?
नक्कीच या ठिकाणी ज्यांच्याकडे चार्ज आहे माननीय वसावे साहेब, नक्कीच या ठिकाणी त्यांच्याकडे चार्ज आहे. आम्ही पत्र देतो, आम्ही पत्र दिल्याच्या नंतर त्याच्यावरती कारवाई करणं हे त्यांचा अधिकार आहे. ते बोलतात की आमचे RO करतील, मग RO बोलतात की हे करतील. नक्की मग कारवाई करणार कोण? याच्या मागे विराज कंपनीचं किंवा अन्य ज्या कंपन्या ज्या वायू प्रदूषण करतात त्यांच्या मागे हे इथले जे अधिकारी आहेत त्यांचं काय साटलोटं बांधलेलं आहे का?
काल एक गाडी पकडली होती केमिकलची, टँकर पकडला होता रासायनिक सांडपाणी सोडताना, त्याच्यावरती MPCB काही कारवाई करताना दिसत नाहीये. काय याचं कारण काय?
कालचं टँकर असेल किंवा काही दिवसाआधी खैरापाडा ग्रामपंचायतच्या हद्दीत जे टँकरने जे सांडपाणी जे म्हणजे दूषित केमिकल जे टाकलेलं होतं त्याच्यावरती पण आता कारवाई झालेली आहे की नाही अद्यापपर्यंत तर आपल्याला माहित नाही. आपण त्यांना विचारूया, आज विचारूया की त्या टँकरवरती पण कारवाई कधी करणार आहेत.
नाही, राजू साहेब तुमच्या तक्रारीकडे लक्ष देतात का? तुमचे काय आरोप आहे का त्यांच्यावरती?
नक्कीच जर तक्रार जर आम्ही दिलेली तक्रारीकडे जर त्यांनी जर लक्ष दिलं असतं तर आज आम्हाला हे आंदोलन करायची वेळ आली नसती.
आणि असे मी समजते की महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी राजीव वसावे हे आदिवासी समाज असल्यामुळे काही तक्रारदार हे तिकडे जात असताना हे त्यांना ॲट्रॉसिटीची धमकी देतात की तुम्ही आमच्या विरोधात गेले तर आम्ही तुमच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करणार. अशी धमकी तुम्हाला कधी दिली आहे का?
नाही, आम्हाला अशी कधी धमकी दिली नाही. पण एक प्रकारे आम्ही फोन केल्यावरती आमचा फोन ब्लॉक करणं किंवा अन्य बोईसरमध्ये समाजसेवक असतील, काही पत्रकार बंधू असतील किंवा काही राजकीय पुढारी पण असतील, त्यांचेही नंबर हे वसावे साहेबांनी ब्लॉक केलेले आहेत.
नाही, असं एका माझ्या माहितीनुसार एका ते असे बोलतात की मी एकावर ॲट्रॉसिटी दाखल केलेली आहे, मी आदिवासी समाजाचा असून मी एकावर ॲट्रॉसिटी दाखल केली आहे, तुम्ही नाटकं करते तर आम्ही तुमच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करू, असे ते लोकांना दम देतात. त्यामुळे काही बिचारे तक्रारदार घाबरतात.
ते तक्रार करण्यापासून वंचित राहतात, त्यांना न्याय मिळत नाही. त्याबद्दल आम्ही आरोला याच्याती रिक्षा समिती आम्ही विचारलं होतं की आम्हाला ॲट्रॉसिटीची धमकी देतात, तर याच्यावरती तुम्ही काय कारवाई करू शकता का? तर ते बोला की आता मी विषय तपास करून सांगतो करून. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, लोकशाही पद्धतीने आपल्याला आंदोलनाचा अधिकार आहे. लोकशाही पद्धतीने आपण आपला पत्रव्यवहार करतोय, जो आपला हक्क आहे तो आपण जोपासतोय. जर वायू प्रदूषण जर कंपन्या जर सर्रासपणे करत असतील आणि अधिकारी जर आपल्याला दमदाटी जर करत असतील, आता केली आहे की नाही केली आता तुम्ही बोलताय, पण नक्कीच ती दमदाटी केलेली आहे की नाही, ज्यांना केली आहे त्यांना त्याचा अनुभव असेल. आजपर्यंत तर आम्हाला ह्या उपप्रादेशिक अधिकाऱ्यांनी, वसावे साहेबांनी फक्त आमचे नंबर ब्लॉक केलेला, आम्हाला आजपर्यंत त्यांनी कधी दमदाटी दिलेली नाही मिळत. आणि कोणाच्या बंधनामध्ये अडकून काम करणं हे आमचं तर नाही, कारण आम्ही युवा मुलं आहेत, उद्याचं देशाचं आम्ही युवा मुलं भविष्य भवितव्य आहे. आम्हाला युवा मुलांना एकजूट होऊन या ठिकाणी आंदोलन करायला याच अधिकाऱ्यांमुळे भाग पाडलेला आहे यांनी.
नाही, आज काय झालंय, आज MPCB तारापूरमध्ये काही अधिकाऱ्यांची सेवा कालावधी संपून सुद्धा आज अधिकारी म्हणजे फील्ड ऑफिसर असो, वाहन चालक असो, हे लोक आज तिथेच दबून बसलेले आहेत. त्यामुळे हे कुठेतरी बुडते का? त्यामुळे ते MPCBचे अधिकारी यांच्यावर काय, यांच्यावर कारवाई, यांची बदली का करत नाही? आज 3-3 वर्ष झाले तर विश्वजीत सोरगे करून एक फील्ड ऑफिसर आहे, तो 3 वर्षापासून इथे बसलाय, त्याची बदलीच नाही होत आहे. मग त्यांना कोणाचा आशीर्वाद आहे? तर या बदली संदर्भात आपण इकडे तक्रार केली आहे का पर्यावरण मंत्रीकडे यांच्या बदलीबद्दल?
सोरगे साहेब जे आहेत फील्ड ऑफिसर, त्यांचा अनुभव मला पण आहे.
हा
सोरगे साहेब वेळेवरती फोन उचलत नाहीत.
हा,
आम्ही पाणी करू, आम्ही पाणी करू, तुम्ही मेल करा, आरोंना करा, आरोनकडून आम्हाला मेल येईल, त्याच्यानंतर पाणी करू. फील्ड ऑफिसरचं काम काय आहे? नागरिकांनी तक्रार केल्याच्या नंतर फील्डवर येऊन बघणं की कुठली कंपनी, आम्ही त्यांना वारंवार सांगत असतो की ही कंपनी दूषित सांडपाणी सोडते, त्या कंपनीचं वायू प्रदूषण आहे, पण ते बघत नाहीत. आणि राहिला विषय तुम्ही बोलले की बदली, मी मगाशी तुम्हाला बोललो, सर्रासपणे तारापूर औद्योगिक क्षेत्रातल्या विराज कंपनी आणि इतर हजारो कंपन्या आहेत ज्या सर्रासपणे वायू प्रदूषण करतात. नक्कीच ते वायू प्रदूषण थांबत का नाहीये, नक्कीच अधिकाऱ्यांचे आणि त्यांचे साटोलोटे बांधले असावे म्हणून ते बदली पण घेत नसतील.
आज 4 ते 5 वर्ष झाले वाहन चालकाची बी बदली झालेली आहे. तर काही लोक आरोप करतात की वाहन चालक हे RO MS यांच्या नावाने पैसे काढतात कंपन्याकडून आणि आम्ही काम करून घेऊ, आमच्या आमच्या हाताखाली आहे. याबद्दल बी आपण काही तक्रार केली आहे का वरच्या लेवलला?
मी तशी संबंधित तक्रार केलेली नाही मिळत, कारण माझी काम करण्याची स्टाईल वेगळी आहे. जोपर्यंत आम्ही आमच्या डोळ्याने व कानाने ऐकत नाही, जे पण कुठले पुरावे आम्हाला प्राप्त होत नाहीत, तोपर्यंत आम्ही कोणावरती टीका टिप्पणी करत नाही. वायू प्रदूषणावरती आम्ही जे उपप्रादेशिक अधिकाऱ्यांवरती जे टीका टिप्पणी केलेली आहे 100% खरी गोष्ट आहे. एवढा वायू प्रदूषण होते, याची जी गाडी आहे, जी वायू प्रदूषण मध्ये किती पर्सेंटेज वायू प्रदूषण आहे, ती गाडी तर आम्हाला एकदा दोनदा त्या ठिकाणी जंगला ठिकाणी दिसलेली आहे. म्हणजे नक्कीच तारापूर औद्योगिक वसाहत क्षेत्रामध्ये फिरण्याच्या ऐवजी ती त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पूर्ण हरित प्रदेश आहे त्या ठिकाणी ती गाडी आम्हाला नेहमी दिसलेली आहे.
नाही, आज आपण जो मोर्चा काढलेला आहे याबद्दल आपण पर्यावरण मंत्रीकडे भेट देणार आहेत का?
हे 100%
तर त्याच्यात हा विषय घेणार आहेत की बाबा हे अधिकारी जे वाहन चालक आहेत हे किती वर्षापासून इथे आहेत का माहिती आहे का? कर्मचारीपासून तर अधिकारीपर्यंत हे सर्व भ्रष्ट झालेले आहेत. MPCB हे अधिकारी जे आहेत हे भ्रष्ट झालेले आहेत.
मी तुम्हाला सांगतोय ना,
यांच्या बदल्या झाल्याशिवाय हे सुधारणार नाही. कारण मी स्वतः पत्रकार आहे, मला अनुभव आहे यांचा. कारण याची एक साखळी आहे, तारापूर, ठाणे आणि मुंबई ही साखळी योजना चालते. हे अधिकारी लोक इकडे कारवाई करतात, तिकडे पत्रावर जातात. ठाण्याला एक अधिकारी आहे, तो सर्व भ्रष्ट कारभार करून हे सर्व साखळी चालवतो आणि तो महिन्यातून एक दोनदा इथे येतो तारापूरमध्ये आणि कोट्यवधी रुपयाची वसुली करून निघून जातो.
तर त्याची अनेक तक्रार झाली, पण त्याची बी बदली होत नाही. आता मी स्वतः पत्रकार म्हणून त्याची बदलीची मागणी केली आहे, पण काही शासन लक्ष देत नाही. एक आपल्या इकडे एक आरो होता DB Patil करून, तो निवृत्त झाला. निवृत्त झाला तर तो आता चेअरमॅन OSD आहे. तो जे सूत्र तारापूरमध्ये हलत आहेत, त्या तारापूरमध्ये जे सूत्र हलत त्याचा मुख्य सूत्रधार हा तिकडचा अधिकारी आहे DB Patil. हा सूत्रधार हा OSD आहे तो चेअरमॅनचा, तो सर्व सूत्र हलवतो. त्यामुळे तारापूरचे इंडस्ट्री हे कंटाळलेले आहेत, कारण मोठ्या प्रमाणात पैसे भरून ते कंटाळलेले आहेत आणि त्यामुळे ते गुजरातला स्थलांतर होत आहे. याला जबाबदार MPCBचे हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत हे जबाबदार आहेत.
गाडी जाऊ दे थोडं.
त्याबद्दल आपलं काय मत आहे?
मुख्य म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मला आलेला अनुभव आहे. तारापूरचे जे उपप्रादेशिक अधिकारी आहेत ते पण फोन उचलत नाहीत, त्यांचे RO Hasabnis साहेब आहेत ते पण वेळेवरती फोन उचलत नाहीत. आणि मुख्य म्हणजे जे MS आहेत अविनाश ढाकणे साहेब आहेत ते पण कधी फोन उचलत नाहीत.
हा,
तुम्हाला हवं तर आता आपले कॉन्फरन्स चालू आहे, हवं तर मी आता पण फोन लावू शकतो MS यांना. MS यांनी माझं त्यांचं कधी आजपर्यंत बोलणं नाही झालं किंवा त्यांनी माझा चेहरा पण नसेल बघितला, मी पण नाही बघितला, पण त्यांनी माझे आणि माझ्या इतर सहकाऱ्यांचे अविनाश ढाकणे साहेबांनी नंबर हे ब्लॉक केलेले आहेत. म्हणजे एक कर्तव्य दक्ष मोठे अधिकारी असून, IAS officer अधिकारी असून, जे की महाराष्ट्राचे MS आहेत, ते आम नागरिकांचे जो काय आमचा हक्क आहे आम्ही त्यांना क्वेश्चन विचारू शकतो, पण त्यांनी आमचे नंबर आहे ते सर्रासपणे ब्लॉक केलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकताय, तारापूरच्या अधिकाऱ्यांनी नंबर ब्लॉक केलेत, RO कधी कधी फोन उचलतात, त्यांचे हेड MS साहेब जे ऑफिसला असतात ते नंबर नागरिकांचे ब्लॉक करतात. म्हणजे मग हे तारापूर औद्योगिक क्षेत्रामधलं जे वायू प्रदूषण आहे ते आटोक्यात आणायचं कसं? सर्रासपणे जो भोंगळ कारभार जो सुरू आहे कारखान्यांचा, त्याच्याकडे नक्कीच MPCBच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष आहे. आम्ही त्यांच्या निषेधार्थ हे छोटंसं आंदोलन केलेलं आहे. कालच माननीय पोलीस प्रशासनाने आम्हाला नोटीस दिली होती, म्हणून आम्ही आजपर्यंत कधीच कायद्याचं उल्लंघन करून कुठलीही गोष्ट केलेली नाही मिळत, म्हणून आम्ही कायद्यामध्ये राहून एक छोटंसं आंदोलन केलेलं आहे. जर हा प्रकार जर असाच जर सर्रासपणे सुरू राहिला, जर वायू प्रदूषणाचा जर मार्ग जर मोकळा झाला, बोईसर पालघरच्या नागरिकांना जर मोकळा श्वास जर घेता नाही आला, तर नक्कीच आज आम्ही या ठिकाणी 20-25 आमचे माझे सर्व सहकारी मित्र आहेत, आम्ही नक्कीच भविष्यामध्ये एक मोठं आंदोलन या ठिकाणी करू, चक्काजाम आंदोलन करू. कारण नागरिकांचा जो अधिकार आहे मोकळा श्वास, झाडे लावा झाडे जगवा, मोकळा श्वास जर तेव्हाच नागरिकांना मिळेल ज्यावेळेस इथे असलेल्या अधिकाऱ्यांची चौकशी होईल वरिष्ठांकडून व त्यांची तात्काळ बदली करण्यात येईल व त्यांच्या जागी एक चांगला अधिकारी या ठिकाणी नेमला जाईल, जेणेकरून आपल्या परिसरातलं जे वायू प्रदूषण आहे ते आटोक्यात आणलं जाईल.
मग आता ह्या मोर्चात आपल्या पुढची रूपरेषा काय राहील?
आता आम्ही हा शांततेपूर्ण आमचं आंदोलन होतं. आता आम्ही उपप्रादेशिक साहेब जर आज आले असतील, वसावे साहेब, आम्ही त्यांना निवेदन देणार आहे व आम्ही त्यांच्याकडून विराज कंपनीबाबत आम्ही तक्रार दिली होती, अजून एक दोन कंपन्याबाबत आम्ही तक्रार दिली होती, त्या तक्रारीवरती काय कारवाई केली व विराज कंपनीचा जो धूर आहे तो किती दिवसामध्ये आपण तो धूळ आटोक्यात आणण्याचे वायू प्रदूषण किती दिवसामध्ये आटोक्यात आणणार आम्हाला त्या
तुम्ही निवेदन देणार आहेत का? आपण आता जे निवेदन द्यायला गेले होते त्याबद्दल उपप्रादेशिक अधिकारी राजीव वसाई साहेबांनी काय आपल्याला काय उत्तर दिलं?
आम्ही आता निवेदन देताना त्यांच्याशी 2 मिनिटं चर्चा केली.
हा,
त्यांना आम्ही सांगितलं की साहेब, आम्ही मागच्या काही दिवसांपासून आपल्याला वारंवार पत्र देतोय. त्यांनी आम्हाला तेच उत्तर दिलं जे याच्या आधी पण दिलं होतं की अमोलजी नाही, उडवाउडवीचं नाही, समाधानी तर 100% नसणार, कारण त्यांनी आम्हाला जे उत्तर दिलेलं आहे की आम्ही जे तुम्ही अर्ज पाठवलेले आहेत त्याचा आम्ही वरती प्रपोजल पाठवलेला आहे आमच्या वरच्या ऑफिसवरून, त्याचं उत्तर येईल.
म्हणजे उडवाउडवीचे उत्तर दिले का? तुम्ही समाधानी नाहीत का? हा हा हा. नाही, आता तुम्ही आतमध्ये गेले तर तुम्हाला काही दमदाटी दिली का की मी तुमच्या ॲट्रॉसिटी दाखल करणार का?
नाही नाही नाही, अशी काय नाही, नाही अशी हा
नाही, असा प्रकार चालू आहे म्हणून बोललो तुम्हाला मी की तुम्ही आता गेलेले, तुम्हाला असं बोलले का तुम्ही आंदोलन केलं माझ्या विरोधात तर तुमच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू का, असा दम दिला? कारण मला दिलाय म्हणून तुम्हाला सांगतो.
नाही, असं असं नाही, असं असं कुठलाही नाही, असं कुठलंही उत्तर हे उपप्रादेशिक अधिकाऱ्यांनी दिलेलं नाहीये.
तुम्हाला दिलाय का? नाही, तुम्हाला समाधानकारक भेटला का उत्तर?
नाही, उत्तर तर समाधानकारक नाहीये, पण त्यांनी असं उडवाउडवीची भाषा नाही केली.
मग तुमचं काय मत आहे? ते थोडासा अहंकार आहे असं तुम्हाला वाटते का? त्यांच्यामध्ये थोडा अहंकार अजूनपर्यंत गेला नाही?
100% अहंकार तर आहे.
अहंकार आहे ना?
येस,
किती आहे? 100% आहे.
हा 100% आहे.
थोडा बहुत अहंकार उतरला का त्यांचा?
हा असेल, हा उतरला असावा, कारण युवा मुलं या ठिकाणी आंदोलन करायला आलेले आहेत.
उतरला? किती 10% उतरला का? नाही, ते काय मंत्रीचे पीए होते ना, त्यामुळे त्यांना असं वाटतं ते पीएचा अहंकार अजूनपर्यंत त्याच्या मनातून गेलेलं नाहीये. ते थोडासा अहंकार त्यांचा आहे, तर त्या अहंकार आता थोड्या दिवसात उतरून जाईल त्याचा. काही अजून 1-2 वर्ष येणार आहे, तर त्याबद्दल आपलं काय मत? आता काय तुम्हाला काही रिप्रोच का भेटली का?
नाही, तसं काय नाही. माझं एकच म्हणणं आहे, कोणी काही असावं, बरोबर आहे. हा जो वायू प्रदूषणाचा जो विषय आहे हा विराजचा आहे.
विराजच्या वायू प्रदूषण, जल प्रदूषण आणि घातक घनकचरा प्रदूषण.
येस, विराजचा आहे. काही सांडपाणी, येस, हा जो विषय आहे हा सामाजिक विषय आहे.
हा,
हा कुठला माझ्या किंवा माझ्या सहकाऱ्यांच्या घरापुरता मर्यादित नसून हा पूर्ण बोईसर पालघर भागामध्ये हे वायू प्रदूषण पसरत आहे. विराज कंपनीचं असेल, बाकी इतर कंपन्याचं असेल, खुलेआम सांडपाणी सोडण्याची प्रक्रिया असेल.
आणि काय टँकरबद्दल, टँकर पकडलं त्याच्याबद्दल तुम्ही विचारला का? ते माहिती देत नाही कोणत्या कंपनीचं आहे काय आहे, त्याबद्दल तुम्ही विचारला का?
नाही, त्याच्याबद्दल आम्ही नाही विचारलं, कारण आतमध्ये लाईट पण नव्हती आणि अंधार पण होता.
हा हा.
त्याच्यामुळे आम्ही आपला जो आजचा जो विषय होता आमचा वायू प्रदूषणाच्या रिलेटेड, आम्ही त्याच्यावरती 2 मिनिटं त्यांच्याशी चर्चा केली.
यांनी आजपर्यंत टँकर माफिया विरोधात कोणत्याही ठोस भूमिका यांनी घेतलेली नाही आहे. त्यांनी कोणती त्याची एक टीम बनवली आहे का टँकर माफिया विरोधात? तसं तुम्हाला काय बोलले का? माहिती दिली का त्यांनी? काय दिली?
नाही नाही, असं काय नाही.
मग तुम्ही जे आता गेले निवेदन घेऊन तुम्ही समाधानकारक नाही आहे, नाराज होत?
हा नाही येत. आता जर त्यांनी आम्हाला जर उत्तर दिलं असतं की आम्ही येणाऱ्या 2-4 दिवसात किंवा आठवड्यामध्ये आम्ही त्या सदर कंपनीवरती पत्र काढून आम्ही कारवाई करू, तर आम्ही नक्कीच समाधानकारक असतो.
हा हा
पण त्यांनी आम्हाला आज पण तेच उत्तर दिलेलं आहे की आम्ही वरती प्रपोजल पाठवू.
हा. उडवडीचे उत्तर देते.
उडवाउडवीची नाही बोलू शकत, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही वरती प्रपोजल पाठवू.
मग आता तुम्ही प्रादेशिक अधिकारी ठाणे किरण हसनबीस यांना संपर्क साधणारच ना त्या संदर्भात?
आम्ही वेळोवेळी, यांनी तर आमचे फोन ब्लॉक केलेले होते नंबर, आणि वेळोवेळी आम्ही हसमनी साहेबांच्या संपर्कात होतो.
हा, हसनबी साहेब तुम्हाला सहकार्य करतात का?
हा, ते बोलण्यापुरतं फोनवरती की गर्जे साहेब आपण त्यांच्यावरती काढू नोटीस, करू वायू प्रदूषण कमी, आपल्याला तिथे झाडं लावायचे आहेत.
उत्तर उडवडीचे उत्तर. हा हा, काय करत नाही ते, फक्त उडवडीचे उत्तर. म्हणजे यांचा गुरु जो आहे हसनबी साहेब, हे पण यांच्या सामील आहेत ना?
ते त्यांचे सिनियर ऑफिसर आहेत हसबनीस साहेब. हसबनीस साहेबांना पण आपण वारंवार सांगितलेलं आहे, मेलद्वारे पण सांगितलेलं आहे, फोनद्वारे पण आपण तक्रारी करतो, पण हसबनीस साहेब पण या चाललेल्या वायू प्रदूषणाकडे नक्कीच त्यांचं पण दुर्लक्ष आहे.
ओके, ठीक आहे.